सर्वांनी आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे. एका गावामध्ये एक खूप छान कीर्तनकार आला होता आणि तो खूप चांगलं कीर्तन करू लागला. तो एवढं चांगलं कीर्तन करू लागला, एवढं चांगलं कीर्तन करू लागला की ते एक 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 माणसं उठून जाऊ लागले. एवढं चांगलं कीर्तन करू लागला. आणि बघता बघता 50 लोक होते, असं बघत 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 पाच सहा लोकच राहिले त्या ठिकाणी. आणि कीर्तनकाराला वाटलं की आपण आता एवढं चांगलं कीर्तन करतोय की कमीत कमी चार पाच तरी लोक आपल्याला ऐकायला आहेत या ठिकाणी. आणि म्हणून त्याने जोर लावून, आणखी ताकद लावून कीर्तनाला सुरुवात केली. मग चार लोक, पाच लोक होते, त्यातले चार परत उठून गेले, आता एकच राहिला. त्याला वाटलं, जाऊ दे आता, काय हरकत नाही, सगळे गेले तरी हरकत नाही, एक तरी शिल्लक आहे आणि त्याच्या एकट्यासाठी का होईना पण आपण बोलायचं म्हणजे बोलायचं. मग अर्ध्या तास झाल्याच्या नंतर अर्ध्या तासानं त्याला वाटलं की आपण ह्याला विचारलं पाहिजे की आपल्या कीर्तनात ह्याला नेमकं काय आवडत आहे. आणि तो त्याच्या जवळ गेला आणि म्हणाला, "खरं खरं सांगा, माझ्या कीर्तनातलं नेमकं तुम्हाला काय आवडत आहे?" आणि तो माणूस म्हणाला, "महाराज, कीर्तन तुम्ही काय करालात काय मला माहित नाही, पण तुम्ही ज्या घोंगडीवर उभा टाकलात का, ती घोंगडी माझी आहे आणि ती मला मिळाल्याशिवाय मला बायको घरला येऊ देत नाही, त्याच्यामुळे मी घोंगडीसाठी अडकलोय." तर या ठिकाणी कुणी घोंगडीसाठी अडकलेलं नाही. म्हणजे तुम्ही या ठिकाणी जे बसलेले लोक आहेत ते बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या सम्यक संबुद्धाचा विचार ऐकण्यासाठी तुम्ही या ठिकाणी गेल्या 2 तासापासून या ठिकाणी बसून आहात. म्हणून मी सर्वप्रथम तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि तुम्ही स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा या ठिकाणी, तुम्हाला या ठिकाणी नम्र निवेदन करतो. आज संबंध जगभरामध्ये, जगातल्या 122 देशामध्ये